नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, कुणाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधणविषयी समस्या असो, चेड्या गोट्यांविषयी माहिती असो किंवा समस्या असो, कुठल्या गुपित रहस्य तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, साधनेविषयी असो, वाऱ्याविषयी असो, गेनमाळविषयी असो, गुरूंविषयी शंका असो, कुठल्या वस्तूविषयी शंका असो, जर तुम्हाला कुठलीही शंका असेल, जर तुमच्या मागं आडापिडा, साडेसाती, लक्ष्मी बांधण, चेडा गोटा सोडणं असो, तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, जर तुम्हाला कौल लावून बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, गुपित माहिती असो, असे काही माहिती आम्ही दिलेल्या आहेत मित्रांनो, हे कुठल्याही यूट्यूब चॅनलवाल्यांनी दिले नाहीत. अशी माहिती देण्याचं कार्य हे फक्त शोध अस्तित्वाचं हे चॅनलच करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही कुठल्याही माहितीपासून वंचित राहिला नाही पाहिजे, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे. जर तुम्ही आराध्य असाल किंवा तुम्ही देवाची भक्ती करत असाल, भक्ती कोण्या वाचून कशी केली पाहिजे हे देखील सत्य सांगण्याचं कार्य हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचं कार्य करत असतं, हे मात्र लक्षात. तुम्ही नवीन असाल तर तुम्ही माझा चॅनल बघत असाल तर इतरांना देखील शेअर करा मित्रांनो, कारण ज्ञानानं ज्ञान वाढत असतं आणि ज्याला आपण ज्ञान देत असतो त्याचंही ज्ञान वाढलं पाहिजे. प्रकाश पाडण्याचं काम हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, प्रत्येक लोकांनी मला विचारलं, दादा लक्ष्मीला बांधलं जातं का, लक्ष्मीला बांधू शकतात का, आणि लक्ष्मीला बांधण्याची ताकद कोणाची आहे, लक्ष्मी बांधल्यानंतर आपल्याकडे पैसा येतो का? तर मित्रांनो, काही लोकांना लक्ष्मी बांधण्याविषयी खूप साऱ्या शंका होत्या, त्याच्या व्यतिरिक्त म्हणून मी हा टॉपिक बनवलेला आहे, का पाहिजे कुठल्या माहितीला म्हणून हा टॉपिक बनवला आहे. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्णपणे बघा, लक्ष्मी बांधणविषयी सगळ्यात मोठी माहिती तुम्हाला भेटणार आहे आणि तुम्ही माहितीपासून वंचित राहणार नाहीत. म्हणून म्हणतो मित्रांनो, टायटल जर तुम्ही बघितला असाल तुम्ही योग्य चॅनलवर आले आहात आणि योग्य व्हिडिओ तुम्ही पाहत आहात. लक्ष्मी बांधणविषयी सगळी शंका तुमच्या मनातली जाणार आहे जर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला आपण सुरुवात करू. मित्रांनो, लक्ष्मी बांधण विषय असो, करणी विषय असो, भानामती विषय असो, चेड्या गोट्यांविषय असो, पितृ गोट्याची करणे असो, अशा व्यतिरिक्त मी असे काही आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला काही शंका असेल तर माझे जुने देखील व्हिडिओ तुम्ही बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, आजचा विषय म्हणजे लक्ष्मी बंधन म्हणजे नेमकं काय आहे ते जाणून घेऊया. लक्ष्मी म्हणजे साक्षात महाविष्णूंची अर्धांगिनी, साक्षात देवीला कोणी बंदिस्त करू शकत नाही, हे मात्र डोक्यामध्ये प्रकाश पाडून ठेवा.
आपल्याकडे येणारी लक्ष्मी म्हणजेच पैसा, त्याला कुठेतरी अडथळा निर्माण करणारे आपलेच हेतुशास्त्र हे मांत्रिक तांत्रिक कार्य करत असतात. तांत्रिककडे जा किंवा बुवा बाबांकडे जा, कुठल्या भक्तांकडे जा, आगोरीकडे जा, आराधीकडे जावा, हे करून त्यांच्याकडून कामं करून घेतात. अगोदर आपले कुलदैवत बंदिस्त केले जाते. काही लोकांना तर आपले कुलदैवत कोणते आहे हेच माहिती नाही, तरी देखील मी व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही माझा व्हिडिओ ते पाहू शकता. तर आपल्या घरचा कुटुंबाचा कुळउपचार फार दूरची गोष्ट, याच्या मागचा हेतू फक्त एकच की आपली प्रगती कुठेतरी थांबली पाहिजे. तसे आपले जळणारे लोक भरपूर असतात, कोण भावकीचा असतं, कोण शेजार पाजारचा असतं, कोण मित्रांमध्ये असतं. आपली प्रगती काही लोकांना टोचवण्याचं काम करत असते. पण जे आपण काय कष्ट केलेलं असतं, ज्या व्यक्तीवर हे लक्ष्मी बांधण करतात त्या व्यक्तीने किती कष्ट भोगलेलं असतं ते काही लोकांना जळक्यांना मुळक्यांना हे कधी दिसत नाही. पहिला माणूस चपलीवर राहत होता, आता चांगले पाच हजारचे बुटं घालतोय. पहिला झोपडीमध्ये राहत होता, आता बंगला घेऊन बांधतोय. पहिला गाडीमध्ये न फिरता पहिला सायकलवर फिरायचा, आता फोर व्हीलर गाडीमध्ये फिरतोय. असं काही लोकांच्या जेव्हा लक्षात येतं, काही जळक्यांच्या जेव्हा लक्षात येतं, मग ते बाहेरचे व्यक्ती असतात, शेजार पाजारचे व्यक्ती असतात, मित्राखातीरचे व्यक्ती असतात, नाही तर म्हणलं तर मुळामध्ये मेन भावकीचे तर लोक असतात. मग हे लोक काय करतात, कुठला जरी आपला बिझनेस असला तर तिथं अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजेच की मित्रांनो, एखादं तुमचं शॉप आहे, एखादं तुमचं दुकान आहे किंवा हॉटेल आहे, हॉटेल तुमचं जोरात चालतंय मित्रांनो, शेजार पाजारांचं पण तुमचं पण भरपूर चालतंय, पण आपलीच लोक, आपलेच किडे करणारे काही लोक हे तांत्रिक मांत्रिकांची मदत घेऊन जे येणारे कस्टमर असतात आणि त्यांच्याकडे जे सुटणारा पैसा असतो त्याला बांधण्याचं काम करत असतात मित्रांनो. हे मात्र लक्षात ठेवा, जेणेकरून कस्टमर तुमच्याकडे आला नाही पाहिजे आणि तुमचे कामं झाले नाही पाहिजे. जसं की मित्रांनो, जर कस्टमर आला तर लक्ष्मी आपल्याकडे येईल, म्हणजेच पैसा आपल्याकडे येईल. जर लक्ष्मीच आपल्याकडे आले नाही किंवा कस्टमरच आपल्याकडे आला नाही तर मित्रांनो लक्ष्मी आपल्याकडे येईल का? एखादी वस्तू आपण घेऊ शकाल का? तर मित्रांनो हे मात्र लक्षात ठेवा, लक्ष्मीला साक्षात कुणी बांधू शकलेलं नाही आणि मित्रांनो बांधूही शकणार नाही. कुठलाही बुवा बाबा ढोंगी बाबा कोणीही असो, कुणीही लक्ष्मीला बांधू शकत नाही. जे येणारे कस्टमर असतात, जे येणारे लोक असतात, जेव्हा तुम्ही कामावर असाल, जर तुम्हाला चिडचिड काही लोक करत असतील, जळत असतील, तर तुमच्या ते नाही पाहिजे. जी येणारे लोक तुम्हाला जे पैसा देतात त्यांचं मात्र येण्याचा रास्ता जे असतो मित्रांनो ते बंद करण्याचं काम करतात, त्याला अडथळा निर्माण करण्याचं काम करतात आणि तेच लोक तुम्हाला पैसा देण्यापासून वंचित राहतात. मित्रांनो सांगण्याचा उद्देश आहे की लोक जळण्यापोटी आजकाल काही करत आहेत. भाऊ भावाचा राहिलेला नाही, बहीण बहिणीची राहिलेली नाही. आजकाल जळण्यापोटी पैशापोटी कुणीही करत आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो महाराजांच्या काळामध्ये जर तुम्ही बघितलं गेलं तर मित्रांनो पैशाचा व्यवहार चालत नव्हता, नोटांचा व्यवहार चालत नव्हता. त्या टायमाला लक्ष्मी म्हणजे त्याचे महाराजा लोक मोहरे द्यायचे, त्याच्यानंतर ते काय सामान आहे ते घ्यायचे, म्हणजे सोनं द्यायचे, तसले मोठे सोन्याचे चांदीचे डॉलर यायचे मित्रांनो, ते लोक घ्यायचे, द्यायचे, व्यवहार करायचे. हल्लीच्या काळात आपल्या महाराजांच्या काळामध्ये त्याला शुद्ध लक्ष्मी म्हणलं जातं मित्रांनो. आता आपल्या काळामध्ये जे नोटा आहेत, जी वस्तू आपण लोकांकडून घेतो देतो, त्याचा व्यवहार चालू आहे, आपण त्याला लक्ष्मी मानतो. हिंदू धर्मामध्ये जर तुम्ही पाहिलं गेलं, ग्रंथांमध्ये पाहिलं गेलं की आपण नदीला देखील पुजतो, गंगा म्हणून तिला पुजतो, सूर्याला नमस्कार करतो, सूर्य म्हणून आपण त्याला देखील, सूर्याला देखील आपण पुजतो, आकाशाला आपण पुजतो, धरतीला पुजतो, मातीला पुजतो आपण. मित्रांनो सगळ्यात गोष्ट म्हणजे हिंदू धर्मामध्ये सर्वात चांगले आहे की आपण जे आपल्याला जी प्राप्ती होती, ऊर्जा जी प्राप्त होती आपल्याला, जे काय आपल्याला भेटतं, आपण त्याची संपूर्णपणे रिस्पेक्ट देण्याचं कार्य करत असतो. हे आपल्या हिंदू लोकांनी आपल्याला, आपल्या पूर्वजांनी आपल्याला शिकून गेलेलं हे मात्र लक्षात ठेवा. रात्रीचे सहा वाजले, लेट लागले तर आपण लेटीचा देखील पाया पडतो मित्रांनो. उद्या कोणी बघितलेलं आहे त्याच्यामुळं आपण त्याला देखील देव मानून त्याच्या देखील पाया पडतो. हे अंधश्रद्धा नसून रिस्पेक्ट करणं आहे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. तसंच लक्ष्मी म्हणजेच एक प्रकारच्या सोन्या चांदीची लक्ष्मी असते, धनाची लक्ष्मी असते. पैसा म्हणजे मित्रांनो गांधीजीचं जे नोटा आहेत त्या आत्ताच्या नोटा आहेत मित्रांनो, हे मात्र तुमच्या लक्षात आलं पाहिजे मित्रांनो. मित्रांनो तसंच की लक्ष्मी बांधणं येरागेराचं काम नाही, हे डोक्यातून तुम्ही विचार काढला पाहिजे. लक्ष्मी हे धनांची लक्ष्मी झाली आणि ज्या आता नोटा आहेत मित्रांनो, ह्या आपण तिला लक्ष्मी म्हणून साक्षात पुजतो, कारण त्या त्या लक्ष्मी म्हणून आपल्याला काही घेता येतं. तसंच काय काळामध्ये महाराजांच्या काळामध्ये मोहरे देऊन व्यवहार करायचे, तसंच आत्ताच्या आपल्याच्या काळामध्ये पैसा देऊन व्यवहार करतात. सोनं चांदी तर आहे मित्रांनो, नाही असं नाही आहे, पण पैशाचा व्यवहार आणि त्याला देखील आपण लक्ष्मी मानतो. एखाद्यावर जळणं असो, एखाद्यावर काहीतरी फुकणं असो, आमुष्या दिवशी हा विधी केला जातो. त्याचं जी काय प्रगती आहे ते बांधली जाते, बांधून त्याच्या जागेवर म्हणा, त्याच्या दुकानापाशी म्हणा, काहीतरी किडे केलं जातं, काहीतरी फुकलं जातं, नाहीतर त्याला लावलं जातं की जेणेकरून ह्याच्यापाशी कस्टमर आला नाही पाहिजे. जे काय हे जे मित्र, जिगरी मित्र आहेत आणि याला काय मदत करत आहेत, त्या मित्रांचे देखील हात बांधण्याचे काम करत असतात. त्यांना कुठलीही मदत भेटत नाही जो नोकरीला आहे तो. आणि ज्याचा बिझनेस आहे त्याच्यापाशी कुठलाही कस्टमर आला नाही पाहिजे, त्या कस्टमरकडून पैसा निघाला नाही पाहिजे, म्हणजेच लक्ष्मी नाही निघली पाहिजे, म्हणून हे बांधण्याचं काम करत असतात. म्हणजे एक प्रकारचं दुकान बांधण्याचं हे काम करत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजेच विष्णूंची अर्धांगिनी लक्ष्मी हिला बांधणं नव्हे, हिला बंदिस्त करणे नव्हे. जसं महाकालीला मच्छिंद्रनाथाने बांधलं होतं, ते पण वेगळा इतिहास आहे मित्रांनो, ते देखील वेगळा इतिहास आहे. असं नाही की मच्छिंद्रनाथापेक्षा काली ताकदवर होते किंवा कालीपेक्षा मच्छिंद्रनाथ ताकदवर होते, पण मित्रांनो तिथं मात्र अहंकार हारला आणि सत्याचा विजय झाला असं म्हणलं तरी हरकत नाही मित्रांनो. महाकाली महाकालीच्या जागेवर सही होती आणि मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ हे त्यांच्या जागेवर ठीक होते. मित्रांनो आपण कुठल्याही देवांची तुलना केली नाही पाहिजे, पण माणसाचा अहंकार माणसाला हरवून जातो हे मात्र लक्षात ठेवा. मग ते देव दिक्क का असाना मित्रांनो.
ज्याला ज्याला अहंकार आला तेव्हा शिवशंभूंनी अवतार घेतला आणि त्याचा अहंकार तोडून टाकलेला आहे. तुम्ही आपले पुराण देखील वाचून बघितलं तरी चालेल मित्रांनो. मग आम्ही तुम्ही तर हाडा हाडा मासाचे आपले शरीर आहे मित्रांनो, आपल्याला कशाला अहंकार पाहिजे. आज जरी तो माणूस पुढे गेला आहे, आज जरी त्या माणसाने दुकान टाकलं असेल तर मित्रांनो त्याच्या कष्टाने ते दुकान टाकलेलं आहे हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून काही लोकांना बघितलं नसल्यामुळं काही लोक कस्टमर बांधण्याचं काम करतात, काही लोक लक्ष्मी बांधण म्हणजेच कस्टमर बांधण्याचं, जे येणारे लोक असतात जे त्यांच्या खिशातून जे लक्ष्मी सुटत असते त्याला बांधण्याचं हे काही लोक कार्य करत असतात. मित्रांनो तांत्रिक असतो, भगत बुवा असतो, असल्या प्रकारे खूप आता सुळसुळाट चालू झालेला आहे. कोण देखील दोन पैसे गेलं त्याला कामं करतो, ते कामं करून एखाद्याचं नुकसान करतो, त्यांना काय फरक पडत नाही. पण मित्रांनो देवाच्या काठीला आवाज असतो हे मात्र लक्षात ठेवा. कधी ना कधी जर तुम्ही त्यांना बरबाद जरी केलं आणि त्याचा धंदा पाणी जरी नाही चालला किंवा एक सवय जर तुम्ही त्याला करणी केली, भानामती केली, तुम्ही माना किंवा मानू नका, अंधश्रद्धा म्हणा किंवा श्रद्धा म्हणा, ज्याला जो माणूस ताप देतो त्याचं कधी ना कधी वाईट हे मात्र होतच असतं. कारण देवाच्या काठीला आवाज हा असतो आणि ते आवाज लय डेंजर असतो हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, हे लक्ष्मी बांधल्यानंतर म्हणजेच की कस्टमर बांधल्यानंतर तुम्हाला कुठले नुकसान होऊ शकतात, चला तर थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो की तुम्हाला कुठले कुठले नुकसान होऊ शकतात. जर तुम्हाला हे नुकसान होत असतील तर मित्रांनो माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, काय अटी दिलेले आहेत त्या अटी वाचून मला कॉल करा मित्रांनो, तुमचं सगळ्या प्रकारचं निवारण केलं जाईल आणि सत्यावर आमचं हे चॅनल झुंजत असतं हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो ह्याचे तोटे काय आहेत, हे जे वाईट परिणाम काय आहेत, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो व्यवसाय, धंदा, नोकरी बंद पडणे, घरातील वातावरण बिघडणे, आजारपणा होणे, विवाद होणे, शुभ कार्य न घडणे, घरात निगेटिव्ह ऊर्जा जागणे, कर्ज वाढणे, सर्वात मोठी गोष्ट कर्ज वाढणे, सर्वात बाजूंकडून आर्थिक कुंडी लावणे. मित्रांनो जसे की तुमची सगळी जी काय ताकद आहे एखाद्या पेटीमध्ये बांधणे आणि त्याला डायरेक्ट कुलूप लावून टाकणे, हे असं करण्याचे काम करतात. तुमची प्रगती सगळी बांधलेली आहे, तुम्ही सारी बाजून बांधलेले आहे. जरी कुठं पैसे मागायला गेला हल्लीच्या काळात तुम्ही त्यांना पैसे देत होता, आज तुमची अशी परिस्थिती आलेली आहे की तुम्ही त्यांना पैसे मागायला जात आहेत ते देखील हातवरती करत आहेत. असं देखील हे जे नुकसान आढळून आलेले आहेत. समाजातील पेत प्रतिष्ठा होणे, व्यसनांच्या आहारी जाणे, सतत डोक्यात ताण तणावाचे आत्महत्याचे विचार करणे, घर, प्रॉपर्टी, जमीन सर्व हातातून जाणे. शेवटी माणूस हातबल होऊन बसतो, टाचून बसतो, रडत बसतो, मरत पडतो, पण मित्रांनो त्याला मात्र मार्ग रिकामी होत नाही. त्याने किती जरी पैसा दुसऱ्यांकडे घेतला, व्याजानं जरी त्यानं पैसा काढला तरी त्याला व्याज वाढणे मित्रांनो, पण त्याच्या हातून मात्र पैसा हे सुटत नाही. हल्लीच्या काळामध्ये देणघेण होती, चालत होता पैसा, येत होता पैसा, पण आता पैसा देखील बंद झालेला आहे. पैसे घेतलेले ते देखील पैसे देत नाहीत. अशी परिस्थिती तुमच्यापाशी येऊन थांबती. तुम्हाला काय करावं, कुठं जावं, कुठल्या बुवा बाबाकडे जावं, योग्य डिसिजन तुम्हाला करता येत नाही मित्रांनो, जर तुम्हाला लक्ष्मी बांधण कोणी केले असेल. कारण मित्रांनो आजची गोष्ट जर पाहिली गेली, पैसा एवढा महत्त्वाचा आहे मित्रांनो. लोक देवाला फक्त पैसा पाणी येऊ दे, मला धन दौलत भेटू दे म्हणून देवाची पूजा करतात. म्हणजे विचार करा की माणसाला आजकाल पैसा किती महत्त्वाचा आहे. जर आपल्याकडे पैसाच नसला जर आपल्याकडे लक्ष्मीच नसली तर मित्रांनो आपलं डोकं चालणार आहे का? नाही चालणार मित्रांनो. किती जणांना आपण हात पसरू शकतो? जर आपण जर दुकानदाराकडे गेलो, दुकानदाराकडून जरी आपल्याला काय घ्यायचं असेल तरी देखील तिथं पैसे लागतात मित्रांनो. आज नाही तर उद्या त्याला पैसे द्यायचेच आहेत. दुसऱ्या दुकानाकडे गेले तिथं जर तुम्ही उधारी करून बसले तरी त्याला पैसे द्यायचेच. अहो काय काय वेळेस तर माणूस श्रीमंतांचा भिकारी होऊन बसलेला आहे. अशा लोकांचे देखील मला फोन येतात. कधी कधी मला असं वाटतं की माणूस हा एवढा भंगार झालेला आहे मित्रांनो, तोंडातून शब्दही निघत नाही, एवढा भंगार माणूस झालेला आहे. कुठल्या पोटी जाईल, कुठं काय करल, कुणाचं कुणाला काय मारून टाकल हे माहीत नाही. माणूस हा खूप मोठा पैशापुरती स्वार्थी झालेला आहे मित्रांनो. ह्यांना चांगलं बघवत नाही. ज्या लोकांचं चांगलं होतं ना, काही लोकांना बघवत नाही मित्रांनो. मग असले उपद्रव्य करतात, लक्ष्मी बांधण करतात, भानामती सोडण्याचं काम करतात, चक्री चेडा सोडण्याचं काम हे करत असतात. पण मित्रांनो लक्ष्मी बंधन म्हणजेच की लक्ष्मीला बांधण करणे नव्हे, तर तुमच्या इकडे येणारे कस्टमर असतील त्यांच्याकडून जे का पैसा सुटत असेल तर त्याला बांधणं म्हणजेच मित्रांनो लक्ष्मी बांधण आहे, हे मात्र लक्षात ठेवा. लक्ष्मी ही सोन्या चांदीची दिवी मानली जाते, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो लक्ष्मीला बांधणं हे येऱ्या गेऱ्याचं कुठल्याही बाबाचं बुवाचं काम नाही. येणारे जे कस्टमर असतील, येणारे जे पैसे असतील, देणारे जे व्यक्ती असेल ते त्याला बांधणं किंवा त्याला चक्कर सोडून करणं किंवा आपल्याला योग्य डिसिजन न देणं ह्यालाच म्हणलं जातं लक्ष्मी बांधण. मित्रांनो जर आपल्याकडं डोक्यामध्ये खूप मोठा तणाव आहे, पैसा नाही आहे, आपले पोरं उपाशी मरत आहेत, आपले पोरांना पैसा खायला नाही आहे, काय द्यावं, त्या टायमाला आपलं डोकं चालत नाही, वेड होतो माणूस, वेडा होतो, काय करू ते कळत नाही. तर मित्रांनो लक्ष्मी बांधण्याचे खूप मोठे नुकसान देखील आहेत. ह्याच्यावर वेळोवेळी सावधान झालं पाहिजे. आणि जे लोक वाईट करत असतील त्यांना एकच सांगणं आहे, कधी ना कधी तुमचा वाईट होतो, देवाच्या काठीला आवाज आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जे काही लोक प्रगती करत असतील त्यांच्या कष्टातून ते वर गेलेले आहेत, तुम्ही जळण्याचं काम नाही. जर तुम्हाला एवढंच जळायचं असेल तुम्ही पण तेवढंच कष्ट केलं पाहिजे आणि त्यांच्यावर तुम्ही जाऊन दाखवलं पाहिजे. पण एकामेकावर जळून काही होत नाही. शेवटी देवाच्या काठीला आवाज आहे, शेवटी तुम्हाला देखील तेच फेड फेडायची आहे, हे मात्र लक्षात ठेवा. सगळे काही फेड काय काय वेळेस डोळ्यासमोरही फेडलेले आहेत लोकांनी आमच्या, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्णपणे कळला असेल. मित्रांनो ह्याचे नुकसान देखील मी तुम्हाला सांगितले, जे विधी वगैरे केले तर याचे फायदे भरपूर मिळतात तुम्हाला. जर काही बंधन वगैरे नसेल हटायचे नुकसान होतील, आणि जर बंधन ह्याचं हटवलं तर ह्याचे मात्र तुम्हाला फायदे होणार आहेत. नुकसान तुम्हाला सांगितलं मित्रांनो. लक्ष्मी बांधणच्या विषयी हा व्हिडिओ इथं संपलेला आहे. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ही माहिती पोचवा, जेणेकरून कुणीही माहितीपाशी वंचित राहिलं नाही पाहिजे. मित्रांनो कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगभलं, मांढरच्या काळूबाईचं चांगभलं लिहायला मात्र विसरू नका. जर तुम्ही कुठल्या देवांची किंवा देवींची भक्ती करत असाल चांगभलं आणि उदं उदं लिहायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. गुपित माहिती देण्याचं काम हे फक्त शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं. जर आमचं खोटं वाटत असेल तर तुम्ही इकडे तिकडे सर्च करून बघितलं तरी चालेल, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. चला तर नवीन टॉपिकवर नक्की अजून एकदा भेटूया. चला धन्यवाद. जय धावजी मालक, जय काळेश्वरी.